हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या डोळ्यांमागचं रहस्य. नगरातील न्यू हॉरायझन हायस्कूल मध्ये प्रिया देशमुख गेली 15 वर्षं इंग्रजी शिकवत होती. शांत, समजूतदार आणि विद्यार्थ्यांच्या मनात जागा निर्माण करणारी शिक्षिका म्हणून ती ओळखली जायची. तिच्या वर्गात आज एक नवीन विद्यार्थी येणार होता. नाव अर्जुन कदम. दरवाजावर हलकं ठोठावलं गेलं. "May I come in, ma'am?" आवाजात काहीतरी वेगळं होतं. प्रियाने मान वर केली. एक उंच, गोरा, थोडा गूढ दिसणारा मुलगा दारात उभा होता. डोळे खोल, ओले, जणू काही जग पाहिलंय असं वाटावं. "Yes, come in," ती म्हणाली. अर्जुन वर्गात आला आणि थोड्या मागच्या बाकावर बसला. बाकी मुलं कुजबुज करत होती, पण त्याचं लक्ष कुठेच नव्हतं. त्याचे डोळे जणू काही वर्गाच्या भिंतीवर काही शोधत होते. पुढचे काही दिवस प्रिया त्याच्याकडे लक्ष देत होती. अर्जुन खूप हुशार, पण फार शांत होता. तो जुने शब्द वापरायचा, जसं fountain pen, record player, gramophone. एका दिवसातली घटना मात्र प्रियाला हादरवून गेली. ज्या दिवशी शाळेच्या वार्षिक कार्यक्रमाची तयारी होती, प्रिया आणि काही शिक्षक जुने फोटो बघत होते. शाळेच्या स्थापनेच्या 50 वर्षांच्या आठवणी. एक काळापांढरा फोटो होता, 1973चा. वर्गात शिक्षकांसमोर बसलेले विद्यार्थी आणि एका बाकावर अर्जुनसारखाच चेहरा असलेला मुलगा. ती गप्प झाली. डोळे फोटोवर खिळले. तोच हनुवटीचा कोन, तोच डोळ्यांचा गडदपणा, अगदी तसाच चेहरा. "मॅडम, काही झालं का?" सहशिक्षकांनी विचारलं. "नाही, काही नाही." पण तिच्या मनात शंकेचं वादळ उठलं होतं. दुसऱ्या दिवशी ती अर्जुनशी बोलायला गेली. "अर्जुन, तू कुठून आलास?" "मॅम, माझं गाव इथंच जवळ आहे, पण मी या शाळेत आधी कधीच आलो नव्हतो," तो शांतपणे म्हणाला. "तुला इथलं काही ओळखीचं वाटतं का?" अर्जुन थोडा हसला. "वाटतं, पण का ते कळत नाही. जणू काही मी इथं आधी आलो होतो. ते झाडं, ती खिडकी आणि तुमचा वर्ग, सगळं खूप ओळखीचं वाटतं." प्रिया थबकली. तिच्या अंगावर काटा आला. त्या रात्री प्रियाला स्वप्न पडलं. तीच शाळा, पण सगळं काळंपांढरं. वर्गात मुलं हसतायत आणि ती जणू दुसऱ्या रूपात फळ्यावर काहीतरी लिहितेय. खिडकीतून वारा येतो आणि वर्गाच्या पहिल्या बाकावर बसलेला अर्जुन तिच्याकडे बघतो. त्याचे डोळे प्रेमाने भरलेले, पण काहीतरी अपूर्ण सांगणारे.
ती घाबरून जागी झाली. घामाने अंग ओलं झालं होतं. घड्याळात वेळ होती 2:03. दुसऱ्या दिवशी तिने मुख्याध्यापकांकडे जाऊन तो फोटो मागितला. "सर, हा फोटो 1993चा ना? "हो. त्या वर्षी आमच्या शाळेत एक मोठा अपघात झाला होता. एक विद्यार्थी, अर्जुन कदम नावाचा, शाळेच्या जुन्या विहिरीत पडून गेला. त्याचं शरीर कधी सापडलंच नाही." प्रिया हादरली. "अर्जुन कदम?" "हो. का विचारताय?" ती काही बोलली नाही. हात थरथरत होते. ती वर्गात गेली आणि अर्जुन तिच्या जागी उभा होता. वर्ग रिकामा होता. तो फळ्यावर काहीतरी लिहित होता. ती जवळ गेली आणि फळ्यावर लिहिलं होतं, "मला माझा शेवटचा धडा पूर्ण करायचा आहे, मॅम." प्रिया मागे सरकली. "काय म्हणालास?" ती कुजबुजली. तो शांतपणे तिच्याकडे वळला. "मी अर्जुन आहे, मॅम. 1993 मध्ये या वर्गात होतो. शेवटच्या तासाला तुमचा धडा अर्धवट राहिला होता. तुम्ही मला सांगितलं होतं, 'Life is about learning till your last breath.' पण मी ते पूर्ण केलं नाही आणि आज मी परत आलोय, तो धडा पूर्ण करायला." प्रियाच्या डोळ्यांत पाणी आलं. ती गप्प उभी राहिली. अर्जुन म्हणाला, "मला जायचंय, पण आधी तुम्ही मला तो धडा शिकवा." ती फळ्याकडे वळली आणि थरथरणाऱ्या हाताने लिहिलं, "Love never dies, it only changes its form." Arjun हसला, डोळ्यांत समाधान. क्षणातच वर्गभर थंड वारा वाहू लागला. फळ्यावरचं लेखन पुसलं गेलं आणि अर्जुन गायब झाला. 2 दिवसांनी प्रिया शाळेच्या मागच्या बाजूला गेली, जिथे ती जुनी विहीर होती. आता बंद केलेली. ती तिथे एक छोटा पांढरा फुलांचा गुच्छ ठेवून म्हणाली, "तुझा धडा पूर्ण झाला, अर्जुन." त्या क्षणी हलका पाण्याचा तरंग उठला, जणू कोणीतरी म्हणालं, "Thank you, ma'am." Priya डोळे मिटून उभी राहिली. वाऱ्याच्या झुळुकीत तिला त्याचा चेहरा दिसला. शांत, हसरा आणि मुक्त. कधी कधी काही आत्मे अधुरं शिक्षण घेऊन जातात. काही शब्द, काही भावना, काही नातं. पण जेव्हा प्रेम शुद्ध असतं, ते काळाच्या पलीकडे जातं. शिक्षक आणि विद्यार्थी हे फक्त नातं नाही, ते एक आध्यात्मिक धागा आहे. त्या दिवसानंतर प्रियाच्या वर्गात कोणी बोलत नाही. पण दर संध्याकाळी ती खिडकी उघडते आणि हळुवारपणे म्हणते, "गुड इव्हनिंग, अर्जुन."
खिडकीच्या बाहेरून वाऱ्याची झुळूक येते, जणू कोणीतरी उत्तर देतो, "गुड इव्हनिंग मॅम." आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.